Sahib Biwi Aur Gangster या सिनेमाचं म्युझिक रिलीज नुकतंच झालं. amir khan या सोहळ्यात आवर्जून हजर होता. तिथे त्याने कोणासाठी कसा दुजा भाव दाखवलाय ते बघूया.
शाहरुख खानच्या ra one सिनेमातलं छम्मक छल्लो गाणं हे सध्या मार्केटमध्ये तेजीत आहे. पण एक अशी व्यक्ती आहे जिला याबद्दल काहीच माहीत नाहीये, तो आहे amir khan. खूप दिवसांनंतर मिशीशिवाय दिसलेल्या आमिरला या गाण्याबद्दल जेव्हा विचारलं गेलं तेव्हा त्याने हे उत्तर दिलं.
I am not aware. Chammak Challo क्या है?
शाहरुख खान के नहीं, ra one के.
अच्छा, नो, I मैंने देखा नहीं है।
आमिरच्या उत्तरावर तुमचाही विश्वास बसत नाहीये ना? कारण हे गाणं आमिरने पाहिलेलंच नाहीये या गोष्टीची पॉसिबिलिटी जरा कमीच आहे. कारण या गाण्यात छम्मक छल्लो बनली आहे ती करीना कपूर, जी सध्या आमिरबरोबर रीमा कागतीच्या सिनेमात काम करतेय. याआधी ती आमिरबरोबर थ्री इडियट्समध्येही दिसली होती. तर मग आता सांगा की करीनाने तिच्या या गाण्याबद्दल आमिरला काहीच सांगितलं नसेल का? बहुतेक आमिरने जाणून बुजून गाणं इग्नोर केलंय. पण जेव्हा त्याला सलमानच्या बॉडीगार्ड सिनेमाच्या सक्सेसबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्याने खुल्या मनाने उत्तर दिलं.
से सलमान मेरे पीछे नहीं, सलमान मेरे आगे हैं और सारे रिकॉर्ड उनकी फिल्म में तोड़ दिए हैं. ओपनिंग ओपनिंग वीक के सारे रिकॉर्ड तोड़ दिए हैं, ओपनिंग वीकेंड के, ओपनिंग वीक के. अलवीरा को मैंने जो भेजा था, मैंने बोला सलमान को जैसे ही निकले उनको दिखाना. ये जो बीस करोड़ का जो बॉक्स ऑफिस हुआ है पहले दिन का, जो रिकॉर्ड टूटा है, वो न्यूज़ उनको सबसे पहले मुझसे मिलनी चाहिए.
आता तर तुम्हाला सारं काही कळलं असेल. एकीकडे ra one सिनेमातल्या गाण्याकडे आमिरने ढुंकूनही पाहिलेलं नाहीये, तर दुसरीकडे मात्र तो बॉडीगार्डची भरभरून स्तुती करतोय. आमिरच्या डिप्लोमॅटिक बिहेवियरचं कारणही एकदम स्पष्ट आहे. ra one हा शाहरुखच्या होम प्रोडक्शनचा सिनेमा आहे आणि त्यात तोच लीड रोल प्ले करतोय. आमिर आणि शाहरुखमधला छत्तीसचा आकडा कायम असताना आमिर कसं बरं रा वनची स्तुती करेल? जर आमिरने असं केलं तर त्याचा जिगरी दोस्त salman khan नाराज होऊ शकतो. पण आमिर यात करीनाचा तरी काय दोष? आमिरचा दोस्ताना अंदाज दिसून आला तो sahib biwi aur gangster या सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला. तिथे तो गेस्ट म्हणून आला होता. असो, करीना तू मात्र वाईट वाटून घेऊ नकोस, कारण आमिर तुझीही स्तुती करेल. यहाँ नहीं तो कहीं और सही. Bureau report, Saam Marathi.